वैष्णवी ये ना गप्पा मारीत बसू आपण जरा दोन तीन घंटे अजून.
भूक लागली.
आता काय साडे दहा तर वाजल्यात, थोड्यासाठी कशाला स्वयंपाक करायचा उगाच?
आडू बोलू नका बरं, मला ते डोकं फिरलेले, मी आता करायला लागले, हे पण नाही करायची मी.
आता जाऊ दे, थोड्यासाठी काय आता आता उजळून थोड्या वेळाने.
आणि तुला काय प्लेटी नाहीत का काय? हा ही कानाखाली वरून इकडून मी फार दाखवून खायला लागली. तुम्हाला काय व्हायला लागले?
काय ना मी कुठं काय म्हणतोय,
मग दोन तीन घंट्यात उजळून, दोन तीन घंट्यात उजळून काय नागरानातच गेला दिवसभर तुम्ही बी इतकं बडबड करायला.
चुप.
किती बायलाच्या
आवाज आवाज हा आवाज नाही काढायचा काय?
चुप.
चुप चुप नाही, आवाज बंद करायचा. हा तसला नाही.
चुप तू उगाच बोलायले माझ्या पप्पाला.
पप्पाच्या पुळक्याची मी जाईन उठून हातरुणात झोपण करा, नाही तर खाण्यात उपाय झोपा, मला भूक नाही मग.
आता मग उठ.
बरं माझ्यापुरतं करते आणि खाते, तुम्हाला खायचं तर खाण्यात उपाशी झोपा.
आम्हाला सांगायला आली मोठी.
आवाज लयच वाढायला लागलाय.
मग विनाकारण बडबड करायची काय गरज आहे?
हात मोकळा आहे माझा, एक जर एक जर ठोका टाकला ना भिंतीच्या पलीकडे जाशील का नाही का आरू?
हम्म.
हम्म हम्म. आरूला पण माहिती, तू विचार कर.
मला मारा बाबा पप्पा, मला मारा ना.
हम्म तुला काऊन मारीन? तिने काम चुकारपणा केला ना आज,
मी पण तुम्हाला आज एवढं परेशान केलं की.
तू माझा लाडूच ना मग.
पण मी काय म्हणते, मी गप करायला लागले का नाही? काय गरज आहे उठवायची, बडबड करायची उठून? गप कसं आपल्याला ताट येतंय ते बघायचं, बडबड करायची काय गरज आहे?
चुप का माझ्या पप्पा बोललो काय?
एक वाजन का एक वाजन स्वयंपाक करायला? ही कुठली पद्धत आहे तुझी एक वाजता स्वयंपाक करायची?
हीच पद्धत आहे माझी.
म्हणणे लक्षात आलं का तुझं मी काय म्हणतो? हम्म लक्षात आलं का?
काय
आवाज आवाज खाली, आवाज खाली करायचा, लय आवाज वाढवायचा नाही.
हा काय सांगा ना, सांगा म्हणते ना, काय सांगा.
टायमाला जेवण देणं होतं का नाही तुला?
करते ना जेव्हा टाइम भेटेल तेव्हा. साडे दहा वाजला बस, काय एक दीड वाजले काय?
एक दीड वाजता देते का मग?
काय व्हायला लागले मग? काय दिवसभर कामाला गेलते काय तुम्ही? मी तर दिवसभर ब्लाऊज शिवत होते गिरायकाचे. तुम्ही जा ना मग कामाला, मी तुम्ही कामाला गेलात ना.
अरे हे लाव शिवलेत का आज?
मग काय
किती शिवलेत?
चाळीस ठेवल्यात.
चाळीस.
हम्म. मम्मा तू एवढं काम मम्मा तू एवढं काम कोणासाठी करते?
आणि चल उरक, तू हात चालव जरा फास्ट.
तुझ्या पप्पानी जर काम केलं तर मला काय काम करायची गरज पडेल?
इथून पुढे तुझे बडबड ऐकणार नाही, तुला सांगतोय आताच, नाही तर उठायचं आणि निघायचं गावाकडं. काय म्हणतो मी?
नाही ना बडबड करीत, नाही बडबड करीत तुम्हाला,
काय
चुप बसा,
ऐकूया नाही मला, काय म्हणली?
नाही बडबड करीत मी तुम्हाला आजपासून.
चुप बसा तुम्ही बाप्पा, चुप बसा तुम्ही.
तिचा आव- नाही नाही, तिचा आवाज कमी झाला म्हणून तुझा वाढला का आता?
काय बोललात ना मम्मीला तर बघा. हा, वाढला.
मी अशी बुकी घातलो नाकावर.
म्हणून सॉरी.